नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. तर आपला पुढील हवामान अंदाज तीस जूनपर्यंतचा आहे. यामध्ये म्हणजे जवळपास दहा बारा दिवसाचा अंदाज आहे हा. या कालावधीमध्ये कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे किंवा कोणत्या भागामध्ये खंड पडण्याची शक्यता आहे किंवा खंड पडणार आहे, तर कोणत्या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, आपण या अंदाजामध्ये अंदाज वर्तवणार आहोत. पण आपल्या शेतकऱ्यांची स्थिती बरंच आज पाहिलं तर आज अठरा तारीख तर तर बऱ्याच भागामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या पेरण्या पण झालेल्या आहेत आणि काही उर्वरित अजून दोन तीन दिवसामध्ये वापसा होईल तसे पेरणी करतील. पण अजून बऱ्याच भागामध्ये पेरणीयोग्य पाऊस नाही शेतकरी मित्रांनो. आपल्या अशा बऱ्याच भाग आहे की तो पेरणीयोग्य पाऊस नाही. त्यामध्ये परळीचा भाग आहे, परळी, सोनपेठ, गंगाखेड, पालमचा काही भाग, त्यामध्ये लातूरचा काही भाग आहे, धाराशिवचा काही भाग आहे. या जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा अजून बऱ्याच भागामध्ये पेरण्या नाहीत. की जसं की आपण ते पूर्ण जे भाग सांगितला की समजा उदाहरणार्थ आपण आता सोनपेठ सांगितलं, संपूर्ण सोनपेठमध्ये पेरणी झालेली असा नाही, पण सोनपेठच्या बऱ्याच भागामध्ये पेरणी झालेली नाही. एक असे भाग आहेत की जे भागामध्ये की जे आपल्या राज्याचा पूर्व दक्षिण भाग या भागामध्ये अत्यंत पेरणी कमी झालेली आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये सुद्धा पेरणीचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी आहे. फक्त पेरणीचं प्रमाण जास्त टक्केवारी जर पाहिजे पाहिजे तर साठ टक्क्यापेक्षा साठ ते सत्तर टक्क्यापेक्षा जास्त स्वरूपामध्ये पेरणी झालेली असावी किंवा पेरणीयुक्त पाऊस पडलेला आहे तो भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. या भागामध्ये पेरणीयुक्त पाऊस पडलेला आहे आणि पेरणी पण झालेली आहे साठ टक्क्यापेक्षा अधिक. पण साठ टक्क्यापेक्षा अधिक कमी पेरणीचा भाग जो आहे त्यामध्ये हे जे ता जिल्हे सांगितले आहेत त्यामध्ये तालुके सांगितले ह्या भागामध्ये अत्यंत पुढील अठ्ठावीस तारखेपर्यंत तिथे पावसाचं स्वरूप जे आहे अत्यंत कमी राहणार आहे. म्हणजे तिथे एक खंड पडण्याची शक्यता आहे त्या भागामध्ये. म्हणजे तिथं पावसाचं स्वरूप जे आहे ते एकदम म्हणजे पेरणी जर केली तर तुमची पेरणी वाया जाऊ शकते, अशा प्रकारे पावसाचं स्वरूप आहे. तिथे पेरणी तुम्ही करण्यासुद्धा आपल्या शेतकऱ्यांना परवडणार नाही. आणि पहिल्याच तिथे पाऊस कमी आहे आणि पुढे सुद्धा अजून अठ्ठावीस तारखेपर्यंत किंवा तीस तारखेपर्यंत सुद्धा पावसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी राहणार आहे किंवा तिथं खंड स्वरूपामध्ये म्हणजे तिथे पावसाचं स्वरूपच नसणार आहे. म्हणजे त्यामध्ये परळी, सोनपेठ, गंगाखेड, लातूरचा काही भाग, लातूरचा पूर्व भाग, लातूर जिल्ह्याचा बराच भाग, त्यामध्ये जवळपास साठ सत्तर टक्के भाग लातूर जिल्ह्याचा, त्या त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा काही भाग, ह्या भागामध्ये अत्यंत स्वरूपामध्ये कमी पाऊस येतो. नांदेड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. त्यामध्येच विदर्भामध्ये विदर्भामध्ये विदर्भाकडचा जो दक्षिण पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा पाऊस कमी राहणार आहे. त्यामध्ये विदर्भाचा जर पाहिलं आपण तर चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा तसेच यवतमाळ जिल्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान हा पुढील दहा बारा दिवस अत्यंत पाऊसमान कमी राहणार आहे. काही भागामध्ये पाऊस पडू शकतो, पण काही भागामध्ये अत्यंत म्हणजे खंडात स्वरूपामध्ये खंड स्वरूपामध्येच पावसाची शक्यता आहे. म्हणजे तिथं पाऊस पडण्याची शक्यता अत्यंत कमी राहणार आहे. अशा प्रकारे पाऊस तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे. तसेच त्याचबरोबर नाशिक, धुळे, जळगाव ह्या भागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण जे आहे कमी होणार आहे. पण तिथे पाऊस मात्र पाऊस फक्त पावसाचे प्रमाण कमी होईल, पण पाऊसमध्ये तिथे सुरूच राहणार आहे. त्यामध्ये दोन चार दिवसाला दोन चार दिवसाला पण तो पाऊस पण जोरदार स्वरूपाच्या स्वरू स्वरूपाच्या सरीमध्ये पडण्याची शक्यता आहे, सरी पद्धतीचा पाऊस. आणि पश्चिम महाराष्ट्र त्यामध्ये पुणे विभाग, पुणे विभागाचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्येच पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्येच पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होणार आहे, अत्यंत पाऊसमान कमी होणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ते अत्यंत पाऊसमान कमी होणार आहे शेतकरी मित्रांनो. आपल्या शेतकऱ्या तर म्हणजे आपण एक अंदाज दिला होता मागे की पुढील मागे पंधरा वीस दिवसापूर्वी अंदाज दिलेला होता की काही उर्वरित म्हणजे दहा बारा जिल्हे आपले असे महाराष्ट्रामध्ये राहतील की त्या जिल्ह्यामध्ये जुलैमध्येच पेरणी होईल अशा पद्धतीचा अंदाज मी दिलेला होता. तर अगदी तसेच वातावरण झालेलं आहे की दहा बारा जिल्हे आहेत त्यामध्ये सरासरीपेक्षा म्हणजे तिथं साठ टक्क्यापेक्षा अधिक भागामध्ये पेरणीयुक्त पाऊस पडलेला नाही किंवा त्या भागामध्ये असे जिल्हे आहेत की त्यामध्ये जास्त सतत पावसामुळे पेरणी झालेली नाही, असे बरेच जिल्हे आहेत त्यामध्ये अशा स्वरूपामध्ये. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करायला विसरू नका की जेणेकरून आपले अंदाज जे असतात की आपले अंदाज जे ज्या भागामध्ये पाऊस कमी आणणार राहणार आहे किंवा जास्त राहणार आहे आपण त्या भागाचे आपण नाव सांगितले जात आहे, आपण त्या भागाचा अंदाज देत आहोत प्रत्यक्ष, किंवा असं जे सांगत नाहीत की आपण की भाग बदलत पाऊस पडणार आहे असा आपण अंदाज देत नाहीत की ज्या ज्या भागामध्ये पाऊस कमी पडणार आहे किंवा जास्त पडणार आहे त्या भागाचे आपण नाव सांगत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका माऊली चिकणे हवामान अंदाज या चॅनलला. तर आमच्या भागामध्ये पेरणी झालेली आहे. इथे कपाशी लावलेली आहे, कपाशी सध्या तुम्ही पाहू शकता कपाशी उगवत आहे. आणि या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पावसाचे प्रमाण जे आहे म्हणजे आजपासूनच बऱ्याच भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. तर हा झाला आपला अंदाज. धन्यवाद.